ऐ, जानू.
पापाला. हाय ज्योती पुजारी, हाय हाय मोहन. इंग्लिश कमेंट करू नका रे. दुसरा लाईक, thank you. Hi RS. पापाला आता आम्ही चष्मा घालतो बरं का. तुम्ही घालतो का सांगा. आता पापाला आमची बाहुलीला चष्मा घालायचे हो का? कुठं काय? थांब. आता आमची बाहुलीला चष्मा. हाय पतू. जेवलीस का ज्योती ताई? नाही गणेश दादा, अजून बाकी आहे. ज्योती कड सर काय कडून सोलापूर लाईव्ह आहेस हो ना सरी. ज्योती कडून सोलापूर लाईव्ह आहेस का तू? ये ताई, मला भीती वाटते. नका भिऊ रे बाबांनो, काय होत नाही. गोरे गोरे मुखडे पे काला काला चष्मा. हाय, नमस्कार नमस्कार स्पेशलिस्ट दादा. Like okay, thank you. किती क्युटी आहे भावली हो ना अपेक्षा. बाकी <laughs> मोठं झाला भावली ना. हा, मोठं झालं.
बोतल बोतल बोतल.
यार चिचा भेडा. ज्योती, जेवण झालं का? नाही नाही गणेश, अजून बाकी आहे माझं जेवण. आत्ता काम संपले माझे, बसले हो बघ लाईव्ह घेत. अरे इंग्रजी झाडू नका रे, मग तेच सांगते ना. ए तिला नाही खप्पगी. इंग्रजी झाडू नका बर का, मराठी झाडा मराठा. महाराष्ट्रांमध्ये राहता ना तुम्ही, लाजू नका मराठी बोलायला बर का. पोरींना धमक लाडू खाल्ले वाटते. नाही नाही स्पेशलिस्ट दादा, डायरेक्ट जेवण आहे. अरे हाय ताई, हाय अतुल दादा, जय मल्हार. मोहन मराठी कमेंट कर. हाय स्पेशलिस्ट दादा, तब्येत बरी आहे का ज्योती? काय सांगते, आता सध्याला तर बरी आहे गणेश, पण उद्या उद्या सोमवार आहे ना, उद्या जाईन मी दवाखान्याला, तेव्हा त्यांनी काय सांगतात काय माहिती नंतर आता रिपोर्ट बघून.
मोहन दादा हाय. हाय, नमस्कार. Like done, thank you Atul दादा. हाय RS. ಬೀಳ್ತದ ಅದು, ದೊಡ್ಡದ ಚಸ್ಮಾ ಮತ್ತೆ ಬೀಳ್ತದ ಅದು. अतुल हाय. पोलीस काका. पत्तू हाय. झाडू खराटा पाठव मग मराठी झाडू. <laughs> झाडू खराटा पाठवू का? बरोबर पाठवते. बर, कोणता मोठा पाठवू का छोटा पाठवू झाडू खराटा? हॅलो, नमस्कार, जय मल्हार सर्वांना. ए मुರಿತ ತಂಗಿ, ಮುರಿತದ, ನಾಟಕ ಮಾಡ್ಬೇಡ. ಮೋಹನ್ सांगितलेलं कळतंय ना तुला? मराठीमध्ये सांगितलेलं कळी ना का काय? मराठी झाड ना, मराठी कमेंट कर. ए बाबा, 56 56, मराठी कमेंट कर अतुल. हा हा हा, मग.